देशाचे लाडके माजी पंतप्रधान, भारतरत्न, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्रद्धेय स्वर्गीय अटलबिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त पंचवीस डिसेंबर रोजी भाजपा जनसंपर्क कार्यालय लकडगंज Murtijapur येथे आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते श्रद्धेय अटलजीच्या प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी अकोला भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, भाजपा शहराध्यक्ष रितेश सबाजकर, नूतन हरीश पिंपळे, नगराध्यक्षा मोनाली कमलाकर गावंडे, महिला आघाडी शहराध्यक्षा ज्योती शर्मा, अहिल्या माहिल, नरेंद्र ठोकळ, कमलाकर गावंडे, सुभाष गोसावी, राम जोशी, अमित नागवान, नितीन भटकर, धनंजय कुलकर्णी, राहुल अग्रवाल, अविनाश यावले, प्रवीण धामणे, अतुल लाटा, नामदेव चव्हाण, विशाल गुप्ता, सागर रामकर आदींसह भाजपा पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.